नमस्कार, jaysingpur nagarinews मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी. प्रभाग क्रमांक 5 मधील उमेदवार सागर माने व मुक्ताबाई बाळासो वगरे यांनी शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल. जनसंघर्ष विकास आघाडीच्या माध्यमातून उमेदवारी अर्ज दाखल. प्रभाग क्रमांक 5 मधील जनसंघर्ष विकास आघाडीचे उमेदवार सागर माने, मुक्ताबाई बाळासाहेब वगरे व प्रभाग क्रमांक 1 मधील शिरोळ तालुका विकास आघाडीचे उमेदवार सोनाली नंदकुमार कदम यांनी राजीवगांधी नगरमधील बाळूमामा मंदिर तसेच जयसिंगपूरचे ग्रामदैवत सिद्धेश्वर मंदिरमध्ये जाऊन आशीर्वाद घेऊन शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. यावेळी जनसंघर्ष विकास आघाडी व शिरोळ तालुका विकास आघाडीचे आदरणीय माजी खासदार राजू शेट्टी, आमदार सतेज पाटील, गणपतराव पाटील, माधवराव घाडगे, खासदार धनंजय महाडिक यांच्या नेतृत्वाखाली विकासाची गंगा या प्रभागात पुन्हा एकदा आपली सेवा करण्याची संधी द्यावी.
तूच तुझा रे साथी, पायात तू बांधून घे क्षण सारे. टाक काळावर माती, नशीब कोरून हाती, पाऊल घे जिंकायचे रण सारे. काळ्या नभाचा तू ध्रुव तारा, पिऊन घेणे अंधार सारा. उठ रे चल रे उड रे झेप घे वटूनी बळ सारे. वाट वाहू दे काही दिशा थांबायचं नाही, लढत जा.
आपल्याला नडू नड ये दमलाय नावात, ये वाट हाय गावात, ये दमलाय नावात, वाट हाय गावात, आपल्याला भिडायचं नाही. दमलाय नावात, वाट हाय गावात, आपल्याला भिडायचं नाही.
ठेवतो या फाडून, टाकतो या गाडून, आडव्यात शिरायचं नाही.
नाद करायचा नाही आपला, नाद करायचा नाही, नाद करायचा नाही आपला, नाद करायचा नाही.
आमच्या jaysingpur nagarinews चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा jaysingpur nagarinews channel.